लोकसभा निवडणुकीची चाहूल सगळीकडे लागलेली आपल्याला दिसून येत आहे. अगदी काही दिवसात कधी पण लोकसभा निवडणूक जाहीर केली जाईल. प्रेक्षकांनो, ह्या वर्षीच्या लोकसभेची निवडणूक ही सगळ्या राजकीय पक्षासाठी मोठी प्रतिष्ठेची असणार आहे. नुकत्याच झालेला राजकीय बदल ह्यामुळे जागा वाटपाचा तिढा सोडवणे सगळ्याच पक्षश्रेष्ठींना मोठी मुश्किल होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. Shirdi Loksabha मतदारसंघाची वर्तमान स्थिती डी न्यूज वेद वर्तमानाचा या माध्यमातून 2 ते 3 भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी shaileshshinde, डी न्यूज, आपण बघत आहात वेद वर्तमानाचा. तर प्रेक्षकांनो, Shirdi Loksabha मतदारसंघ निर्माण झाल्यापासून हा मतदारसंघ देशभर चर्चेत राहिलेला आहे. शिर्डी हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी एक आहे. या मतदारसंघामध्ये सध्या अहमदनगर जिल्ह्यामधील 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. Shirdi Loksabha मतदारसंघात शिर्डी, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, अकोला, संगमनेर, नेवासा ही तालुके जोडले गेले आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात अनेकांनी आपले नशीब आजमावले आहेत. रामदास आठवले, प्रेमानंद रुपवते, नितीन उदमले, भाऊसाहेब कांबळे, संजय सुखदन या उमेदवारांना जनतेने नाकारले. ह्यात नशीबवान ठरलेले उमेदवार म्हणजेच भाऊसाहेब वाकचौरे व सदाशिवराव लोखंडे. 2009 मध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी रामदास आठवलेंचा पराभव करून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. नंतर शिवसेना पक्ष सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने 2014 साली अचानक खासदारकीसाठी एका नेत्याने आणून सदाशिवराव लोखंडे यांना शिवसेनेच्या तिकिटावर उभे केले आणि अवघ्या काही दिवसात लोखंडे हे खासदार झाले. तेही वाकचौरे शिवसेना सोडून गेले म्हणून व अर्थातच केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानेच. 2014 साली अचानक लोखंडे खासदार झाले आणि नंतर 5 वर्षांनी हेच खासदार परत 2019 ला मतदारसंघात प्रगट झाले. हो, प्रगटच झाले. एकदा केवळ मोदी लाटेत सदाशिवराव लोखंडे यांची वर्णी लागली होती. या 10 वर्षात अनेक ठिकाणी खासदार सदाशिवराव लोखंडे दाखवा आणि भरघोस बक्षिसे मिळवा असे बक्षिसे घोषित करण्यात आले होते. नंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी खासदार हरवले आहे असे मीडियासमोर येऊन सांगितले, पण इतके होऊनही खरंच खासदार सापडलेच नाही.
मोजके कार्यक्रम सोडले तर खासदार साहेब शिर्डी मतदारसंघामध्ये फिरकलेच नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. खासदार साहेब मतदारसंघात फिरकलेच नाही तर विकास कामे कशी झाली आणि होणार हाही प्रश्नच आहे. आता पुन्हा एकदा मोदींच्या नावाची जादू, मोदी मोदी मंत्राने पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे असे स्वप्न पडू लागले, म्हणून गेल्या एक महिन्यापासून मतदारसंघात खासदार साहेब चमकू लागले आहेत. सध्या पक्षफुटीनंतर महायुतीचे या ठिकाणी वर्चस्व या लोकसभा मतदारसंघात निर्माण झाले आहे. पक्षीय बलाबल बघितलं तर महायुतीची ताकद वाढलेली दिसून येत असून आजपर्यंत लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच खासदार 3 वेळा या ठिकाणी निवडून आला आहे. त्यामुळे शिवसेनेचा मोठा मतदार या लोकसभा मतदारसंघात आहे. परंतु शिवसेना फुटीनंतर ठाकरे गटातच शिवसैनिक राहिले आहे. शिंदे गटाला नवीन पदाधिकारी निवड करावी लागली आहे. मूळ जो शिवसैनिक होता तो ठाकरे गटातच राहिला असल्याने दिसून येत आहे. तसेच सध्या लोकांमध्ये ठाकरे गटाच्या बाजूने मोठ्या प्रमाणात सहानुभूती दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी फुटीनंतरही शरद पवार गटाकडे सहानुभूतीने बघितले गेले तर चित्र पलटू शकतं. Shirdi Loksabha मतदारसंघातील शिवसैनिक फुटला नाही, तसेच शरद पवार यांची ही या मतदारसंघात चांगली पकड आहे. म्हणूनच Shirdi Loksabha मतदारसंघामध्ये महायुती विरोधात मोठे वातावरण निर्माण होऊ शकते असे बोलले तर वावगे ठरणार नाही. आधीच लोकांची खासदारांवरील नाराजी आहे, त्यामुळे महायुतीच्या सदाशिवराव लोखंडे यांना ही निवडणूक सोपी नसल्याचे बोलले जात आहे. तर सुज्ञ मतदार ह्या वर्षी कोणता निर्णय घेतील? तुम्हाला काय वाटतं? Shirdi Loksabha मतदारसंघात खासदार सदाशिवराव लोखंडे यांना ही निवडणूक मोदींच्या नावाने तरी सोपी होईल का? तुमची मते कमेंट्स नक्की कळवा. लोकसभेची पुढील परिस्थिती काय असेल, जनमत काय सांगतं, तसेच स्थानिक राजकारणामुळे कोणाला होणार फायदा, कोणाला होणार तोटा, ह्यावर पुढील भागात चर्चा करू. तुर्तास मी shaileshshinde आपली रजा घेतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.